रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाकडून इचलकरंजी येथील मंगळवार पेठेमधील बनावट नोटा छपाईच्या कारखान्यावर बुधवारी छापा टाकलाय. छापामध्ये भारतीय चलनातील दोन लाख चोवीस हजार दोनशे रुपये किमतीच्या हुबेहूब बनावट नोटा, सत्तर हजार सातशे रुपयांच्या बनावट नोटा तयार करण्यात वापरलेले साहित्य असा एकूण दोन लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी अनिकेत शिंदे, राज संधी, सोएब कलावंत यांना अटक झाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस संतोष बर्गे, प्रदीप पाटील यांना इचलकरंजीत नारायण टॉकीज परिसरात एक व्यक्ती बनावट नोटा चलनात आणत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा लावून कारवाई केली आहे. कारवाई दरम्यान अनिकेत शिंदे याला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता खिशात बनावट नोटा आढळल्यात. चौकशी दरम्यान त्यानं राहत्या घरात बनावट नोटा छापत असल्याचं सांगितलंय. यासाठी दोन सहकारी मदत करत असल्याची माहिती त्यानं पोलिसांना दिली. काही दिवसांपूर्वीच गडहिंग्लज शहरातही बनावट नोटांचं प्रकरण उघड झालं होतं. त्यानंतर आता इचलकरंजी शहरामध्ये बनावट नोटा छपाईचा छापखानाच सापडला आहे. त्यामुळे अशा प्रकारे बनावट नोटा छपाई करणं, त्याची विक्री करणारे रॅकेट सक्रिय असल्याचा संशय पोलिसांना येत आहे. त्या दिशेनं तपास करत आहेत. कमी श्रमात आणि कमी वेळेत जास्त पैसे मिळवायच्या उद्देशानं तिघा मित्रांनी एकत्र येऊन यूट्यूबवर नोटा छापण्याची माहिती घेतली. त्यानुसार साहित्याची जुळवाजुळव करून नोटा छापण्याचं काम सुरू केलं. कार्डशीट पेपरवर नोट चिकटवून ती स्कॅनिंग करून त्याची प्रिंट काढणं असे ते बनावट नोटा बनवत होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.